पावसाच्या दिवसांमध्ये वातावरणातील आर्द्रता आणि घामामुळे त्वचेसंबंधी वेगवेगळ्या समस्या होतात. त्वचेवर पुरळ, मुरूम, फोड येऊ लागतात. इतकेच नाही तर या दिवसात त्वचेवर चिकटपणाही येतो. त्यामुळे पावसाळ्यात त्वचेची योग्य ती काळजी घ्यावी लागते. आंघोळ केल्यानंतर आणि आधी या दिवसात त्वचेवर काही गोष्टी लावल्यास त्वचा नेहमीच चमकदार, मुलायम आणि तजेलदार दिसू शकते. पाहूया आंघोळीआधी आणि नंतर चेहऱ्यावर काय लावतात. पावसाळ्यात आंघोळीनंतर चेहऱ्यावर ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफडीचा गर लावायला हवा. यासाठी कोरफडीचा ताजा गर घ्या. हा चेहऱ्यावर लावा आणि वीस मिनिटांसाठी तसाच ठेवा. हवं तर यात तुम्ही थोडं बेसनही टाकू शकता. नंतर चेहरा साध्या पाण्यानं धुवा. बेसनामुळे त्वचेतील एक्स्ट्रा ऑइल निघून जाईल, सोबतच पोर्सही हेल्दी राहतील. गुलाबजल. पावसाळ्यात आंघोळ केल्यावर तुम्ही चेहऱ्यावर गुलाबजलही लावू शकता. ते तुम्ही टोनरच्या रूपात लावू शकता. गुलाबजलमुळे त्वचेची चमक वाढते, तसेच यानं त्वचेचा पी एच लेवलही बॅलन्स राहतो. आंघोळीनंतर गुलाबजल चेहऱ्यावर स्प्रे करा. यानं दिवसभर त्वचा उजळ दिसेल. तांदळाचे पाणी. तांदळाचे पाणी सुद्धा तुम्ही टोनर म्हणून लावू शकता. याचाही वापर तुम्ही टोनरसारखा करू शकता. आंघोळीनंतर चेहऱ्यावर तांदळाचं पाणी लावाल तर त्वचा हेल्दी राहील, त्वचेची रंगत वाढेल आणि डागही कमी होतील. तांदळाच्या पाण्यानं त्वचेची पाण्यामुळे होणारी जळजळ कमी होते, तसेच पिंपल्स दूर होतात. कच्चं दूध. आंघोळीनंतर त्वचेवर कच्चं दूध लावणं सुद्धा फायदेशीर ठरू शकतं. कच्च्या दुधानं त्वचेची आतापर्यंत स्वच्छता होते. यानं त्वचा हायड्रेट होते आणि त्वचेची चमक वाढते. एका वाटीमध्ये दोन ते तीन चमचे दूध घ्या आणि कॉटनच्या मदतीने चेहऱ्यावर लावा. अर्धा तासानंतर चेहरा साध्या पाण्यानं धुवा. यानं त्वचेची रंगत वाढेल आणि त्वचा मुलायम होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.